नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण पाहणार ऑप्शन चेन डाटाच्या अकॉर्डिंग आपल्याला कशा प्रकारचं मार्केटमध्ये मोमेंटम मिळते आणि पी सी आर डाटा आपला कशा प्रकारे आपला चांगल्या प्रकारचा आपल्याला मार्केट डायरेक्शन देण्यासाठी मदत करते, थोडंसं आजच्या व्हिडिओमध्ये समजावून घेऊया. तत्पूर्वी मित्रांनो थोडंसं मी तुम्हाला रिकॅप दाखवतो की परवा दिवशी जो आपण संध्याकाळला मार्केट प्रिडिक्शनचा व्हिडिओ सब हे केला होता, त्यामध्ये बघू शकता की आपण पहिल्यांदाच सांगितलं की आपल्या पी सी आर डाटानुसार हा आपला पी सी आर लेवल जी आहे ही झिरो पॉईंट फाईव्ह फोरची होती, म्हणजे चांगल्या प्रकारचे एक बाईंग झोनमध्ये असल्यामुळे हा डाटा आपल्यासाठी काय स्ट्रॉंगली बाय झोन होता. तर या ठिकाणी बघू शकता हा जो आपला निफ्टी आहे, निफ्टीमध्ये परफेक्टली पंचवीस हजार सातशेची लेवल आपल्या ऑप्शन चेन डाटाच्या अगोदर स्ट्रॉंगली बाय झोन होती. चांगल्या प्रकारचं या ठिकाणी मार्केटने काय केलं होतं, या ठिकाणी ही पोझिशन चांगल्या प्रकारे होल्ड केली होती या ठिकाणी, कुठल्या ठिकाणी पंचवीस हजार सातशे. आणि आपला पी सी आर डाटासुद्धा या ठिकाणचा जो आहे हा आपला झिरो पॉईंट फाईव्ह फोर म्हणजे झिरो पॉईंट सिक्सच्या जवळपास आपला पी सी आर डाटा आला. त्यामुळे काय पी सी आर डाटानुसार सुद्धा आपल्याला या ठिकाणी आपली बँक झोनमध्ये आलं होतं आपण, कारण या पी सी आर डाटानुसार या ठिकाणी आता जास्त मंडीसाठी पोटेन्शियल आपल्याकडे बाकी नव्हतं, त्यामुळे पी सी आर डाटानुसार मार्केटमध्ये आपल्याला डाऊन साईडला मोमेंटम येणं थोडंसं किचकटच होतं. त्यामुळे या ठिकाणी बघू शकता मार्केट काय या ठिकाणी ओपनिंग झाली आहे मार्केटची. ही पहिली कॅन्डल आहे, पहिल्या अपडाऊनमध्ये झालेलं आहे. त्यानंतर थोडंसं अपसाईडला रॅली पाहायला मिळाली लगेच चो पंचवीस हजार आठशे पंचवीस हजार आठशे जरा रिजेक्शन घेतलं, फास्टमध्ये मार्केट खाली आलं, परंतु पुन्हा पंचवीस हजार सातशे या पंचवीस हजार सातशेला सपोर्ट घेऊन मार्केटमध्ये बघू शकता काल अशा प्रकारची रिकव्हरी तुम्हाला पाहायला मिळाली. फायनली क्लोजिंग पंचवीस हजार नऊशेच्या जवळपास आपल्याला कालच्या दिवसाला पाहायला मिळाली या डेट या रेंजमध्ये. त्यानंतर आपल्याला आज गॅप ओपनिंग मिळालेलं आहे. गॅप ओपनिंगच्या नंतर मार्केट बघू शकता तुम्ही कशा प्रकारे सस्टेन आहे आजच्या ओपनिंगमध्येच. ही जी लेवल आपण या ही जी झिरो थ्री एटची जी लेवल आहे आपल्या फिबोनाची लेवलनुसार झिरो पॉईंट थ्री एटची, तर या लेवलनुसार इथून मार्केटमध्ये रिएक्शन घेतलं होतं कालच्या डेटमध्ये, थोडंसं सेलिंग प्रेशर पाहायला मिळालं, पुन्हा रिकव्हरी आणि क्लोजिंग. आणि आजच्या डेटमध्ये बघू शकता गॅप ओपनिंग दिलं, थोडंसं या लेवलपर्यंत गेलं, जे आपला प्रिव्हियस डेचा रेजिस्टन्स आहे त्या लेवलपर्यंत पुन्हा थोडंसे सेलिंग पाहायला मिळालं, परंतु पुन्हा झिरो थ्री एटच्या लेवलपासून सपोर्ट घेऊन पुन्हा मार्केट काय या सव्वीस हजाराच्या लेवलच्या वरती सस्टेड आहे. आता नेमकं या ठिकाणी झालं काय हे थोडंसं आपल्याला ऑप्शन चेनमध्ये समजून घ्यायचं, त्यानंतर कशा प्रकारचा डाटा चेंज होतो तुम्हाला सांगतो आता आणखी. या ठिकाणी बघू शकता हे ऑप्शन चेन कशाची, ही निफ्टीची ऑप्शन चेन आहे. या निफ्टीच्या ऑप्शन चेनमध्ये डाटा बघू शकता तुम्ही. कारण मार्केट प्राइस चालू आपली सव्वीस हजाराच्या वरती, सव्वीस हजार पन्नासच्या जवळपास आपण सध्या ट्रेड करत आहे. आपल्याला रिकव्हरी कुठून मिळाली आहे तर पंचवीस हजार सातशेपासून, पंचवीस हजार सातशेच्या या पर्टिक्युलर स्ट्राईक प्राईसपासून रिकव्हरी आपल्याला पाहायला मिळाली. अपसाईड मोमेंटम कुठपर्यंत तर सव्वीस हजार पन्नासपर्यंत.
आता या पंचवीस हजार सातशे ते प-, सव्वीस हजारपर्यंत म्हणजे किती, किती पॉईंटचं मोमेंटम मिळालं आपल्या या ठिकाणी तीनशे पॉईंटचं. तीनशे पॉईंटच्या मोमेंटममध्ये आपल्याला महत्त्वाची स्ट्राईक प्राईस सध्याच्या कंडिशनला आता सव्वीस हजार. या सव्वीस हजारच्या स्ट्राईक प्राईसला बघू शकता किती आहे टोटल ओपन इंटरेस्ट सध्या एक करोड सत्तावन्न लाखाचा आहे टोटल आणि आजच्या दिवसाला एकावन्न लाखाचे पोझिशन तयार झाल्या. कारण मार्केट सध्या यांनी काय केलं की सव्वीस हजाराच्या वरती एक रेजिस्टन्स लेवल, एक सेलिंग प्रेशर तयार करण्याचा प्रयत्न केला, परंतु मार्केट या ठिकाणी सस्टेन नाही झाला. आता याला कारण काय होतं की या ठिकाणी बघू शकता पंचवीस हजार सातशेपासून या ठिकाणचा सर्व काही डाटा हा निगेटिव्हमध्ये म्हणजे लॉंग अनवाइंडिंग शॉर्ट कव्हरिंगमध्ये कन्वर्ट झालेला आहे. या ठिकाणच्या आहेत त्या पोझिशन स्क्वेअर ऑफ झालेल्या आहे. जसं की मी तुम्हाला काल सांगितलं होतं त्या आधीच्या व्हिडिओमध्ये की मार्केटमध्ये पी सी आर डाटानुसार ज्यांनी कॉल ऑप्शन शॉर्ट केलेले आहेत त्यांनी काय केलं होतं, कॉल शॉर्ट केले होते, ठीक आहे. त्यानंतर मार्केटमध्ये मंदी झाली, मंदी झाल्याच्या नंतर यांना आपली पोझिशन स्क्वेअर अप करावं लागेल, तर ॲटोमॅटिकली हे कॉल शॉर्ट सेल जे आहेत हे कॉल ऑप्शन बायमध्ये कन्वर्ट होणार आहे. तर या कंडिशनमध्ये मार्केटमध्ये तुम्हाला अपसाईड रॅली नक्की पाहायला मिळते. तर त्या हिशोबाने बघू शकता मार्केटमध्ये ह्या ज्या काही सर्व शॉर्ट ह्या ज्या काही जेवढ्या कॉल ऑप्शनच्या पोझिशन आहे कॉल रायटर यांच्या पोझिशन स्क्वेअर ऑफ झालेल्या आहे, शॉर्ट कव्हरिंगमध्ये कन्वर्ट झालेल्या आहे. तर त्या कंडिशनला बघू शकता आहे तो ओपन इंटरेस्ट या ठिकाणचा कमी झालेला आहे. आणि या संधीचा फायदा घेत या ठिकाणी पुट रायटर्स बघू शकता पंचवीस हजार सातशे पंचावन्न पासून तर सव्वीस पंचवीस हजार सातशेपर्यंत, सव्वीस हजारपासून तर पंचवीस हजार सातशेपर्यंत हा डाटा बघू शकता कंटिन्युअस प्लसमध्ये आहे. हा चांगल्या प्रकारचे या ठिकाणी पुट रायटिंग म्हणजे वाढलेल्या तेजीसाठी पोझिशन या ठिकाणी या ठिकाणी नवीन तयार झालेलं आहे. पुट ऑप्शन शॉर्ट सेलच्या मार्फत तेजीसाठी या ठिकाणी पुन्हा पोझिशन तयार झालेली आहे. आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही चार्टवर, आता हा थोडंसं मी तुम्हाला चार्टवर दाखवते. तर या चार्टवर जर बघितलं तुम्हाला कुठल्याही प्रकारचं कॅन्डलस्टिक किंवा या, ह्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाल्या नाही आहेत. या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर या ठिकाणी बघू शकता एवढ्या सेलिंगमध्ये नेमकं या ठिकाणचं रिकव्हरी देण्याचं कारण काय, कारण मार्केटमध्ये काय या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर हा मार्केटमध्ये काय चालू होता, एक कंटिन्युअस डाऊनफॉल डाऊन ट्रेंड चालू होतं या हिशोबाने. या ठिकाणपासून जर बघितलं तर थोडंसं तुम्हाला ट्रेंड लाईन लावून दाखवते की एक कोण्या रेंजमध्ये मार्केट कंटिन्युअस सेलिंगमध्ये चालू होतं. या ठिकाणी बघू शकता या लेवलनुसार जर बघितलं तर मार्केटमध्ये कंटिन्युअस सेलिंग प्रेशर चालू होतं आहे. कंटिन्यू या ट्रेंड लाईनला रिजेक्शन रिजेक्शन घेत मार्केट कंटिन्यू डाऊनफॉल करत चाललं चा चाललं होतं. या ठिकाणी सुद्धा मार्केट अपसाईड जाण्याचा प्रयत्न केला, परंतु पुन्हा त्या ठिकाणी रिजेक्शन घेऊन या हाय सेलिंग कॅन्डलमध्ये मार्केटमध्ये डाऊन साईडला गेला तो. ठीक आहे. आता अशा कंडिशनला मार्केट या ठिकाणपासून जाऊन सुद्धा या लेवलला परफेक्टली होल्ड केला. आता या ठिकाणी होल्ड करण्याच्या कंडिशन दोन वेगवेगळ्या आहेत, बघू शकता तुम्ही. थोडंसं तुम्हाला दाखवतो या चार्टमध्ये. आता या ठिकाणी परफेक्टली ही जी लेवल आहे, एक मिनिट, काय झालेलं आहे की या लेवलपासून प्रत्येकाने काय केलेलं आहे, कॉल ऑप्शन काय केलेलं आहे तर शॉर्ट केलेले आहेत. या ठिकाणी काय केलेलं आहे, कॉल ऑप्शन शॉर्ट केलेले आहेत. शॉर्टच्या मार्फत यांनी काय केलेलं आहे, मंदीच्या पोझिशन तयार केलेल्या आहेत. त्यांना काय पाहिजे होतं, मार्केटमध्ये मंदी पाहिजे होती. त्या प्रमाणात मार्केटमध्ये मंदी झाली. आता मंदीचं एक लिमिट राहते कुठल्याही गोष्टीची. पी सी आर डाटानुसार यामध्ये सुद्धा एक त्या प्रकारची लिमिट होती. पी सी आर डाटा आपला हा मंदीच्या हाय पोझिशन तयार झाल्याच्या नंतर हा आपला झिरो पॉईंट फाईव्ह फोर म्हणजे स्ट्रॉंगली बाय झोन या कंडिशनमध्ये पी सी आर आला होता. त्यानुसार बघू शकता मार्केटमध्ये परफेक्टली याच लेवलवर, आता या लेवल पी सी आर डाटानुसार आणि ऑप्शन चेन डाटानुसार परफेक्टली सपोर्टसाठी लेवल तयार झालेली होती. कुठली पंचवीस हजार सातशेची स्ट्रॉंगली सपोर्ट झोन होती. या ठिकाणी बघू शकता एवढा हाय प्रेशर कॅन्डल सेलिंगमध्ये आल्याच्या नंतर सुद्धा, हाय सेलिंग प्रेशरमध्ये आल्याच्या नंतर सुद्धा मार्केटने या लेवलला होल्ड केलं. पुन्हा त्या ठिकाणपासून बघू शकता मार्केटमध्ये रिकव्हरी पाहायला मिळाली. याचं कारण काय की अशा कंडिशनमध्ये काय होतात, ज्यांनी हे कॉल ऑप्शन शॉर्ट केले आहेत. आता जेव्हा मा-, यांना काय पाहिजे होतं की मार्केटमध्ये मंदी व्हायला पाहिजे. मंदी झाल्याच्या नंतर यांना काय होणार आहे, प्रॉफिट. प्रॉफिट झाल्याच्या नंतर यांना प्रॉफिट बुक करण्यासाठी आपल्या पोझिशन स्क्वेअर अप करावं लागेल. तर जेव्हा हे पोझिशन स्क्वेअर अप करतील, कुठले कॉल ऑप्शन शॉर्ट सेलर जे आहे कॉल ऑप्शन बायमध्ये जेव्हा पोझिशन स्क्वेअर अप करतील तर तेव्हा ॲटोमॅटिकली यांच्या पोझिशन जे आहेत ह्या कॉल ऑप्शन बायमध्ये कन्वर्ट होतात. ठीक आहे, म्हणजे मार्केटमध्ये काय होणार आहे, पुन्हा तेजीसाठी पोझिशन तयार होत आहेत. म्हणजे यांचं मंदीचं जे काही प्रेशर होतं हे मंदीचं प्रेशर या ठिकाणी निघून चाललं आहे आणि पुन्हा यासाठी बाईंग म्हणजे तेजीसाठी पोझिशन तयार होत आहे. अशा कंडिशनमध्ये मार्केट अपसाईडचं मोमेंटम शंभर टक्के घेणार म्हणजे घेणारच. कारण या ठिकाणी काय होत आहे, फ्रेश तेजी आणि ज्या मंदीचं सेलिंग प्रेशर आहे दोन्हीही ठिकाणी या ठिकाणावरून मार्केटमधून निघत आहेत. अशा कंडिशनमध्ये आपल्याला नेहमी अपसाईड मोमेंटम पाहायला मिळते आणि त्याचाच इम्पॅक्ट जो आज मार्केट सस्टेन राहण्याचं कारण काय, की आजच्या कंडिशनमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता या ठिकाणी सव्वीस हजाराच्या लेवलवर, या सव्वीस हजाराच्या लेवलवर परफेक्टली बघू शकता डाटा किती तयार झालेला आहे, दोन करोड एक्कावन्न लाखाचा आजच्या दिवसाला. पंचवीस हजार नऊशे, या पंचवीस हजार नऊशेच्या लेवलवर एक करोड सदुसष्ट लाख. आणि आजचा ओ आय ॲडिशनचा को कॉलम बघा तुम्ही या ठिकाणी किती ओ आय झालेला आहे. या ठिकाणी दोन करोड, एक करोड, एक करोड, या तिन्ही ठिकाणी जबरदस्त पोझिशन तयार झालेल्या आहेत तेजीच्या आणि त्याला सपोर्ट करण्यासाठी ही कॉल रायटर सर्व आपल्या पोझिशन स्क्वेअर अप करतात. अशा कंडिशनमध्ये मार्केटमध्ये तुम्हाला अपसाईडला मोमेंटम पाहायला मिळत आहे. हा सेलिंग प्रेशर कमी होत चाललेला आहे, त्यामुळेच मार्केटमध्ये काय होऊ राहिलं, तेजी करण्यासाठी सपोर्ट भेटत आहे या तेजी करणाऱ्याला. ठीक आहे, इथपर्यंत आलं तुम्हाला तुमच्या लक्षात नाही. तर आपल्याला हा डाटा प्रत्येक वेळी हा ओ आय चेनचा कॉलम कशा प्रकारे तयार होत आहे हा बघणे खूप महत्त्वाचं असते. आपल्याला टोटल ओपन इंटरेस्ट तर महत्त्वाचा आहेच, परंतु या टोटल ओपन इंटरेस्टमध्ये आजच्या दिवसाला काय चेंजेस झाले हे सुद्धा बघणे खूप महत्त्वाचं राहते. आता या ठिकाणी जर बघितलं तर दोन करोड त्रेपन्न लाखाचे टोटल पोझिशन आहे, त्यामध्ये दोन करोड दहा लाखाचे आज आहे. म्हणजे आजचं प्रमाण किती वाढलेलं आहे, भरपूर साऱ्या प्रमाणात नाईन्टी पर्सेंटपर्यंत डाटा आपण समजा या ठिकाणी कन्सिडर करू शकतो की आजच्या दिवसाला या ठिकाणी ॲड झालेला आहे. त्याच प्रमाणात या ठिकाणी ॲड नाही झालेला आहे. या ठिकाणी जर पाहिलं एक करोड अठ्ठेचाळीस लाख, पण या ठिकाणी फोर्टी वन लाखच या ठिकाणी ॲड झालेला आहे. म्हणजे कुठं ना कुठे या थोड्याशा गोष्टी आपल्याला पाहण्यासाठी खूप इम्पॅक्टिव्ह या ठिकाणी दिसून पडत आहेत. यामधला डिफरन्स जर बघितलं तर खूप मोठा डिफरन्स तुम्हाला पाहायला मिळत आहे. अशा कंडिशनमध्ये काय की मार्केटमध्ये आपल्याला तेजी किंवा मंदी कशा प्रकारे होते आणि कशामुळे झाली ही आपल्याला या ऑप्शन चेन आणि पी सी आर डाटामुळे माहीत पडते. ठीक आहे, आता आणखी बघूया चार्टमध्ये. आता हे जे कंटिन्युअस सव्वीस हजाराच्या वरती सस्टेन राहण्याचं कारण काय, मार्केटमध्ये सव्वीस हजाराच्या वरती ही लेवल सस्टेन राहण्याचं कारण काय की तशा प्रकारच्या पोझिशन कंटिन्युअस सव्वीस हजाराच्या लेवलवर आल्याच्या नंतर मार्केटमध्ये शॉर्ट कव्हरिंग होत आहे. मार्केटमध्ये काय होत आहे की मार्केट जसंही सव्वीस हजाराच्या जवळपास यायला तयार करत आहे पुन्हा शॉर्ट कव्हरिंग होत आहे. कारण या ठिकाणपासून मार्केटमध्ये बघा ना, या ठिकाणी तुम्हाला परफेक्टली दिसूनच येत आहे. हा डे आहे आपला रजिस रेजिस्टन्स लेवल. पहिल्या हिशोबाने जर बघितला तर हा आपला रेजिस्टन्स लेवल. सेलिंग प्रेशर पाहायला मिळालं कुठपर्यंत, या झिरो पॉईंट थ्री एटच्या लेवलपर्यंत, आपल्या फिबोनाची लेवलच्या झिरो पॉईंट थ्री एटपर्यंत. पुन्हा या लेवलपासून रिकव्हरी घेतली, त्यानंतर या सव्वीस हजारच्या वरती कंटिन्युअस सस्टेन आहेत, कंटिन्युअस सस्टेन आहे. या ठिकाणी बघू शकता रिजेक्शन घेतला, पुन्हा सपोर्ट घेतला, या ठिकाणी रिजेक्शन घेतला, पुन्हा सपोर्ट घेतला, पुन्हा अपसाईड घेतला, पुन्हा रिजेक्शन घेऊन सपोर्ट, पुन्हा आता या टाईमला बघू शकता मार्केटमध्ये तुम्हाला ब्रेकआउट मिळाला, पुन्हा या ठिकाणून पुन्हा प्राईस त्या ठिकाणी होल्ड करण्याचा प्रयत्न आहे. कारण काय की या सव्वीस हजाराच्या पोझिशनवर पुट रायटिंग, पुटमधल्या तेजीच्या पोझिशन खूप साऱ्या प्रमाणात आहे आणि या याच मंदीचा फायदा घेत जे मंदी करणारे कॉल रायटर्स आहे या पोझिशनमधून बाहेर निघण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून आणखी तुम्हाला अपसाईडलाच मोमेंटम या ठिकाणचं पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आतापर्यंत तुम्हाला जी काही माहिती मी या ऑप्शन चेन डाटाच्या अकॉर्डिंग आणि चार्ट पॅटर्नच्या हिशोबाने सांगितली, तुम्हाला कशा प्रकारे आवडली आणि त्यामधल्या कुठल्या गोष्टी तुम्हाला तुमच्या थोड्याशा डिफिकल्ट वाटल्या, थोडंसं कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर नक्की करा. चला तर मग भेटू उद्याच्या एपिसोडमध्ये पुन्हा.